Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत, तेही एका बटाट्यापासून इतकी चविष्ट रेसिपी होणार आहे ना की तुम्हाला ही रेसिपी कदाचित कधी माहिती नसेल आणि तुम्ही खूपदा केलीसुद्धा असेल, पण या पद्धतीने कधीच केली नसेल. अगदी सोपी आहे, अगदी झटपट बनणारी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा आणि व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पहा. तर बघा, त्यासाठी एक बटाटा घेतला आहे मी आणि ही रेसिपी मी इथे एकाच बटाट्याची केली आहे, पण तुम्ही नक्की चार ते पाच बटाट्यांची करा, कारण की ही चवीला अगदी अप्रतिम लागते. तर बघा, बटाटा इथे मी सोलून घेतला आहे, म्हणजेच वरची साल काढून घेतली आहे. आता हा बटाटा आपल्याला छान असा किसणीने किसून घ्यायचा आहे. जर असा जोर लावून किसायचा आहे, म्हणजे जो किस आहे तो जरासा जाडसर पडेल. तर इथे पाहू शकता अगदी अशा पद्धतीने. तर बघा, इथे बटाटा छान असं मी किसून घेतला आहे. जास्त पातळसुद्धा किसलेला नाही आहे, थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. तुमच्याकडे जितकी जाड किसणी असेल तितक्या जाड किसणीने हा बटाटा तुम्ही किसून घेऊ शकता. आता हा बटाटा एका आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा, बटाटा मी डायरेक्ट काढून घेतला नाही आहे, एकदम घट्ट असा बटाटा मी पिळून घेतला आहे, म्हणजे ज्याच्यातलं थोडंफार जे पाणी असेल ते सुद्धा अगदी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता यामध्ये उभा कट करून मी कांदा घातला आहे. तर बघा, अगदी थोडासा कांदा घातला आहे, जास्तसुद्धा कांद्याचा वापर करायचा नाही आहे. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. ही रेसिपी नंतर कशी होणार आहे आणि किती जास्त कुरकुरीत होणार आहे हे सुद्धा मी पुढे सांगणार आहे आणि दाखवणारसुद्धा आहे. जिरं घातलेलं आहे, थोडासा ओवा घातलेला आहे, हळद घातलेली आहे अर्धा चमचा, थोडंसं अगदी लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची कट करून घालायची असेल तीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण बटाट्याची कुरकुरीत अशी भजी करणार आहोत, पण ती कशा पद्धतीने तेलात सोडायची हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आपण नेहमीची भजी करतो त्या पद्धतीने ही भजी नक्कीच करायची नाही, खूप जास्त वेगळी पद्धत आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि नंतर ना मी भजी तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की किती जास्त कुरकुरीत झालेली आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक करून घ्या. तर बघा, अजिबातही पाण्याचा वापर न करता इथे मी हे पीठ घट्टसर असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी अशाच पद्धतीने आपल्याला पीठ लागणार आहे. पिठामध्ये अजिबातच पाणी वगैरे वापरायचं नाही. आणि पीठ केल्यानंतर आपल्याला लगेचच भजी यामध्ये सोडून घ्यायची आहे तेलात, कारण की नंतरनं जर तुम्ही पीठ तसंच ठेवलं की त्याला पाणी सुटू शकतं आणि पीठ आहे ते अगदी पातळ होऊन जातं.
आता बघा, कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे. तेल छान असं कडकडीत तापून द्यायचं आहे. बघा, भजी सोडताना आपल्याला अशी गोलाकार किंवा मग एक गठ्ठी सोडायची नाही आहे. अशा पद्धतीने पांगून भजी सोडा आणि एकदम चपटी सोडा, म्हणजे जी भजी आहे ती अगदी कुरकुरीत होते. तर इथे पाहू शकता, अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही नक्कीच भजी सोडून बघा. तुमची भजी अजिबातच तेलकटसुद्धा होणार नाही आणि कुरकुरीतसुद्धा अगदी जास्त होईल. आपण नेहमी बटाट्याची गोलाकार भजी करतोच, पण एकदा या पद्धतीने भजी नक्कीच करून बघा. तुम्ही ती भजी नक्कीच विसराल, कारण की इतकी जास्त ही भजी चविष्ट होते आणि इतकी जास्त कुरकुरीत होते. तर बघा, आता मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला ही भजी छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. ते एक दोन ते तीन मिनटं भजी इथे मी तळून घेतली आहे. बघा, भजीला रंगसुद्धा छान आलेला आहे. अशाच पद्धतीने रंग येईस्तोपर्यंत भजी तुम्ही तळा, म्हणजे अगदी कुरकुरीत होते आणि खायलासुद्धा खमंग लागते. तर बघा, आता ही भजी आपण काढून घेणार आहोत. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब करून घ्या. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, पाहूनच भजी किती जास्त कुरकुरीत दिसत आहे. आता ही भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊन आपण दुसरी बॅच तळून घेऊया. नक्कीच ह्या या पद्धतीचे भजी करताना जास्त प्रमाणात करा, कारण की ही भजी अजिबातच शिल्लक राहणार नाही ताटामध्ये, इतकी जास्त चविष्ट होणार आहे. तर बघा, दुसरीसुद्धा भजी इथे मी सोडून घेते. आता ही सुद्धा भजी छान अशी मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. तर बघा, एक ते दोन मिनटं ही सुद्धा भजी मी तळून घेतलेली आहे. अशी जर भजी अशा पावसाळ्यामध्ये खायला मिळाली तर सगळ्यांनाच खरंच आनंद होईल आणि सगळीच आवडीने खातील. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही कुरकुरीत अशी बटाट्याची भजी आवडेल. आता ही भजी तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता किंवा मग टोमॅटो केचप चटणीसोबत खाऊ शकता. कशासोबतही ही भजी छानच लागणार किंवा मग चहासोबतसुद्धा ही भजी तुम्ही करू शकता. तर आजची ही कुरकुरीत भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.